अकोला जिल्ह्यातील बारशी टाकळी तालुक्यातील टिटवा गावात एक खळबळजनक घटना समोर आली आहे टिटवा येथील एका तरुणाचा बाप आणि मोठ्या भावाने गळा आवडून हत्या करत पिंजर पोलीस ठाण्यात कोणीतरी मारल्याचा फिरवल्यामुळे या खुणाचा तपास लागल्याचे समजते या संदर्भात प्राप्त माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील टिटवा गावातील संदीप गावंडे या तरुणाची बापाने व त्याच्याच मोठ्या भावाने मिळून गळा आवडून हातपाय बांधून हत्या केलीये संदीपचे गावातीलच एका विशिष्ट जातीच्या मुलीशी प्रेम प्रकरण जुळले होते तो तिच्याशी लग्न करणार होता हे प्रकरण घरातील लोकांना पसंद नसल्याने त्यांनी संदीपला वारंवार टोकले त्यांच्यात वाद निर्माण झाला या वादाचे रूपांतर एकदम टोकाच्या भूमिकेवर गेल्याने सखा बाप व मोठा भाऊ वैरी झालाय त्यांनी संदीपचा गळा आवरून हातपाय बांधून त्याला संपवल्याचे उघड झाल्याने सध्या पोलिसांनी आरोपी बाप आणि मोठ्या भावाला अटक करून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे एमसीएन न्यूज मराठी करिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर अकोला